नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, जो 23 नोव्हेंबरला पेपर झालेला आहे, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1 पहिली ते पाचवीसाठी, यामधील मराठी व्याकरण यावरील जे काही प्रश्न विचारले होते त्या प्रश्नांची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संभावित आणि बहुतांशी अचूक अशी उत्तरसूची देण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे सर्वांनी यातील प्रश्न बघून घ्या आणि तुमचे किती प्रश्न बरोबर आहेत ते सुद्धा तपासून पाहू शकता. बऱ्यापैकी आम्ही अचूक उत्तरसूची देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, पुढील कोणता शब्द तत्सम शब्द नाही? ठीक आहे, कवी, दुग्ध आणि भूगोल हे तत्सम शब्द आहेत. या ठिकाणी झोप हा तत्सम शब्द नाही आहे. तर <clears throat> ठीक आहे, याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, बघा या ठिकाणी आपल्याला कविता दिसत आहे. ह्या कवितेमधील प्रश्न विचारलेले आहेत. तर कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले आहे? तर वर्णनानुसार सोने पेरून कोण गेले आहे? तर आकाश हे कवितेतील वर्णनानुसार सोने पेरून गेले आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कवितेतील वर्णनानुसार विशेषण व विशेष्य यांची चुकीची जोडी कोणती आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी कोवळी सकाळ ही चुकीची जोडी आहे. ठीक आहे, कोवळी सकाळ ही चुकीची जोडी आहे. त्यानंतरचा आहे, वरील कवितेत कवीने कशाचे वर्णन केले आहे? तर वरील कवितेमध्ये कवीने बहरलेल्या पिकाचे वर्णन केलेले आहे. ठीक आहे, बहरलेल्या पिकाचे. त्यानंतर ज्ञानचक्षु या शब्दामध्ये एकूण किती वर्ण आहेत? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे 11 वर्ण. याची जर फोड केला the न य आ न अ च अ क स आणि उ अशा प्रकारे हे 11 वर्ण या ठिकाणी होतात. म्हणजे ज्ञानचक्षूमध्ये 11 वर्ण आहेत. त्यानंतर क्षुतपिपासा या शब्दाचा योग्य संधिविग्रह कोणता? तर मित्रांनो, या ठिकाणी धचा त होतो. ठीक आहे, तर धचा त होतो म्हणजे पर्याय क्रमांक 1 असेल, शुध अधिक पिपासा. ठीक आहे, शुध अधिक पिपासा. त्यानंतरचा प्रश्न आहे, आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर मित्रांनो, आकाशातून पावसाच्या धारा कोसळल्या या वाक्याचा प्रयोग आहे अकर्मक कर्तरी, पर्याय क्रमांक 3 अकर्मक कर्तरी. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी कर्म आहे का? तर नाही आहे. ठीक आहे, म्हणून तो अकर्मक कर्तरी होईल. त्यानंतर अलंकारिक शब्द व त्यांचा अर्थ यातील अयोग्य जोडी कोणती? तर मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 गंगा यमुना नद्यांचा उगम. तर मित्रांनो, गंगा यमुना म्हणजे अश्रुधारा होतात. ठीक आहे, किंवा डोळ्यातून पाणी वाहणे असं होते. त्यानंतरचं आहे सहसंबंध ओळखा. घुबडांचा घुतकार तर हंसाचा काय? तर हंसाचा जो ओरडणे राहते त्याला कलरव असे म्हणतात. ठीक आहे, पर्याय क्रमांक 3. त्यानंतरचा प्रश्न बघूया.
पुढीलपैकी महाराष्ट्र कवी कोणास म्हणतात? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे यशवंत दिनकर पेंढारकर, पर्याय क्रमांक 2 यांना महाराष्ट्र कवी असं म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी उद्देशात्मक उभयान्वयी अव्यय असणारे वाक्य कोणते? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पुढीलपैकी उद्देशात्मक उभयान्वयी अव्यय म्हणजे उद्देश ज्या वाक्यातून आपल्याला उद्देश दिसते अशा प्रकारचा कोणता आहे? तर मित्रांनो, पहिलाच पर्याय या ठिकाणी दिसत आहे, आजच काम पूर्ण व्हावे म्हणून त्याने कामाचा वेग वाढवला. म्हणजे याचं उत्तर हेच नक्की असणार आहे, पर्याय क्रमांक 1. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा काळ कोणता? तर मित्रांनो, सुगरण झाडावर घरटे बांधते या वाक्याचा अगदी साधा वर्तमान काळ आहे. कोणता आहे? तर साधा वर्तमान काळ. त्यानंतरचा प्रश्न आहे, पुढीलपैकी द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? तर मित्रांनो, द्वंद्व समासाचे उदाहरण आपल्याला हमखासपणे सांगता येईल या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 आई वडील. ठीक आहे, आई किंवा वडील हा होईल द्वंद्व समास. त्यानंतरचा प्रश्न आहे, या ठिकाणी उतारा दिलेला आहे आणि उतार्यावर प्रश्न विचारलेले आहे, तर आपण उतारा वाचत नाही, माझा वाचून झालेला आहे, मी तुम्हाला या ठिकाणी थेट या ठिकाणी उत्तर सांगतोय. ठीक आहे, तर चाफा हलल्यासारखा का दिसत नाही? तर मित्रांनो, पानगळती झाल्यामुळे चाफा हलल्यासारखा दिसत नाही. कशामुळे? पानगळती झाल्यामुळे. त्यानंतर आहे, चाफ्याची पाने कधी गळून पडतात? तर मित्रांनो, चाफ्याची जी पाने असतात ती हिवाळा सरता सरता आणि जसा उन्हाळा लागत असतो त्यावेळी गळून पडतात. त्यानंतर पानगळती कोणत्या ऋतूत होते? तर याचं उत्तर असेल पानगळती ही ग्रीष्म ऋतूत होते. ठीक आहे. त्यानंतर गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी रिकामी जागा, म्हणजे पोलिसांनी काय दाखवले? तमा न बाळगणे, 14वे रत्न दाखवणे, लोटांगण घालणे, जीवाचे रान करणे. तर याचं उत्तर काय असणार आहे? तर गुन्हा करूनही कबूल न करणाऱ्या चोरास पोलिसांनी 14वे रत्न दाखवले. ठीक आहे, 14वे रत्न दाखवणे हे या ठिकाणी पूर्ण होईल. त्यानंतर कद्रू या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द कोणता? तर कद्रू या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द आहे उदार. काय असेल? उदार. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, या ठिकाणी म्हण दिलेली आहे, रा चिन घ ये ते ई ती रा प. या ठिकाणी म्हणीतील जे शब्द आहे, अक्षर आहेत ते मागे पुढे केलेले आहेत आणि आपल्याला ती म्हण तयार करायची आहे आणि त्याचा अर्थ आपल्याला या पर्यायातून शोधायचा आहे. तर याची म्हण आहे चिंती परा ते येई घरा. ठीक आहे, म्हणजे दुसऱ्याबद्दल जर आपण वाईट चिंतत असू तर आपल्यावरच ती बला येते असं त्याचा अर्थ होते. मग या ठिकाणी कोणता आहे? तर दुसऱ्याचे वाईट व्हावे अशी इच्छा बाळगणाऱ्याचे वाईट होते, म्हणजे आपल्यावरच ती वेळ येते. ठीक आहे, म्हणजे आपण म्हणतो ना दुसऱ्यासाठी खड्डा खोदून ठेवलास तर स्वतःच जाऊन पडशील, हां, तर त्या प्रकारची ही म्हण आहे, तिचा असा अर्थ आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मलाही त्यांचा प्रेमळ स्वभाव खूप आवडतो. आता या वाक्यातील उद्देश भागात एकूण किती शब्द आलेले आहेत? तर मित्रांनो, उद्देश भागामध्ये 3 शब्द आलेले आहेत. पर्याय क्रमांक 2 3 शब्द आलेले आहेत. ठीक आहे. त्यानंतर आहे त्वेष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर द्वेष, रोष, मत्सर आणि आवेश असे 4 पर्याय आहेत. आपल्याला चारचे चारही मिळते जुळते वाटत आहेत, परंतु त्वेषचा समानार्थी शब्द जर कोणता योग्य असेल तर तो आहे आवेश हा शब्द योग्य आहे. कोणता शब्द योग्य आहे तर आवेश. त्यानंतरचा प्रश्न आहे पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? ठीक आहे. तर मित्रांनो पुढीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर यामधील नीची विलांटी जी आहे ती रस्व पाहिजे आणि स्क्रियची सुद्धा विलांटी रस्व पाहिजे. मग कोणता येईल? तर पर्याय क्रमांक 3 जो आहे हा त्याचा अचूक पर्याय आहे किंवा शुद्ध शब्द आहे. त्यानंतर शरद ऋतूत अंगणात दुधासारखे पिठूर चांदणे पडले होते या वाक्यातील उपमेय कोणते? आता उपमेय म्हणजे काय? तर ज्याला उपमा द्यायची आहे तो, आणि उपमान म्हणजे काय? तर ज्याची उपमा देतो तो. मग या ठिकाणी कोणाला उपमा दिलेली आहे? तर चांदण्याला. कसे? दुधासारखे. दुधाची उपमा चांदण्याला दिली आहे, म्हणजे या ठिकाणी उपमेय होईल चांदणे. काय होईल? चांदणे. पर्याय क्रमांक 3 तुमचं उत्तर असणार आहे या ठिकाणी. त्यानंतर मनूने नवीन पुस्तके खरेदी केली. आता पुस्तके या अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती? तर पुस्तकाचा फक्त वचन बदललेला आहे, या ठिकाणी विभक्ती बदललेली नाही. मग त्या ठिकाणी कोणताही प्रत्यय लागला नाही म्हणून त्याचं होईल प्रथमा. ठीक आहे. पर्याय क्रमांक 1 काय होईल? प्रथमा ही विभक्ती होणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पुढील वाक्यातील कर्म ओळखा. तर कर्म कोणता? तर ज्याच्यावर क्रिया घडते ते. मग रेयांसने वर्गातील फळ्यावर सुंदर चित्र रेखाटले. मग कशाचे काम आहे? चित्र रेखाटण्याचं. मग याच्यातील कर्म काय होईल? तर चित्र. पर्याय क्रमांक 4 हे तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्यानंतरचं आहे बेंदूर हा सण महाराष्ट्र, सॉरी माय मिस्टेक, बेंदूर हा सण वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या महिन्यात येतो या वाक्यात एकूण किती नामे आहेत? तर या ठिकाणी बेंदूर, सण, भाग आणि महिना असे या ठिकाणी 4 नामे आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर असणार आहे. किती नामे आहेत? तर 4 नामे. ठीक आहे. चला त्यानंतरचा प्रश्न काय आहे? तर पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. काय म्हणत आहे? अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. तर मित्रांनो संकटे याची अधोरेखित आहे. मग संकटे काय आहे? तर संकट. मग संकट पुलिंगी आहे की स्त्रीलिंगी? नाही, नपुसकलिंगी. मग याचं उत्तर काय असणार आहे? नपुसकलिंगी. पर्याय क्रमांक 3 हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे वचन प्रकारानुसार विसंगत नाम कोणते? तर मडके हे एक वचन आहे, मडकी अनेक वचन होते. त्यानंतर पंचकचा पंचके अनेक वचन, पुस्तके अनेक वचन आहे आणि फटाके सुद्धा अनेक वचन आहे. पण मडके हे एक वचन आहे, म्हणजे त्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 हे विसंगत आहे. ठीक आहे.
पर्याय क्रमांक 1. त्यानंतर आहे, मी वनवासी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर मित्रांनो, या आत्मचरित्रावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारला आहे. शिक्षक भरती असो की कोणतीही सरळ सेवा भरती असो, यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. तर मी वनवासी हे आत्मचरित्र माई, ज्यांना माई म्हणतो आपण, सिंधुताई सपकाळ यांचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पत्रलेखनात वडीलधाऱ्या मंडळींना पुढीलपैकी कोणता मायना लिहितात? तर मित्रांनो, या ठिकाणी चार पर्याय आहेत. त्यामध्ये आपले जे शिक्षक असतात किंवा गुरुजी असतात त्यांना गुरुवर्य, आपल्यापेक्षा लहान असतील त्यांना चिरंजीव म्हणतो आपण. आई आणि वडील फक्त या दोघांना तीर्थरूप म्हणतो. परंतु <clears throat> यामध्ये म्हणत आहे की वडीलधाऱ्या मंडळींना म्हणजे आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्यांना आपण तीर्थस्वरूप अशा पद्धतीचं मायना लिहित असतो. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी जे पेपर क्रमांक 1मध्ये मराठी व्याकरणावर 30 प्रश्न आले होते, त्या 30च्या 30ही प्रश्नांचे अचूक उत्तर देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर नक्कीच मित्रांनो हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा. भेटूया पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओसह.